बारामती तालुक्यामध्ये जोरदार पावसानं हजेरी लावल्यामुळं अनेक ठिकाणी पूरपरिस्थिती निर्माण झाली आहे. तर बारामती तालुक्यामधील पिंपळी लिमटेक गावामधून जाणारा नीरा डावा कालवा हा फुटल्यानं नागरिकांच्या घरात पाणी शिरलंय. प्रशासनाच्या वतीनं अद्याप कोणीही आलं नसल्याची माहिती देताना नागरिकांना अश्रू अनावर झाले होते. रात्री घरात पाणी शिरल्यामुळं आमच्या कुटुंबातील कोणताही सदस्य झोपला नसल्याची भावना देखील नागरिकांनी व्यक्त केली आहे. प्रशासनाला देखील तात्काळ पंचनामे करून आम्हाला नुकसान भरपाई मिळवून द्यावी अशी मागणी स्थानिक नागरिकांच्या वतीनं करण्यात आली आहे.
कॅनल फुटला आणि काय नेमकी परिस्थिती झाली होती?
राजेंद्र काटे. काय दोनच्या सुमारात कॅनल फुटला तो. काय पाणी एकदम आल्यामुळं सगळ्या ह्याच्यात गोट्यात ह्याच्यात पाणी गेलं. गोट्यातनं सरपण वाहून सगळं इकडं आलं. आमचा चोप लागला त्या सरपणाचा गाड्यांना यायला आणि पाणी घरात शिरलं सगळ्या.
काय शासनाचा कुठला अधिकारी आला होता का?
अधिकार कुणी आला नाही, काय नाही. इकडं कुणी डोकावलं सुद्धा नाही अजून बघायला. काय
रात्री नेमका कुठं मुक्काम होता तुमचा? किती?
रात्री आम्ही सगळ्यांनी एकाच जागा मुक्काम केला, झोपलोच नाही कसलं रस्ता. काय रस्त्यावर जागा आहे आम्ही.
जेवणाची काय व्यवस्था होती?
काय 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 नाही, काय नाही, जेवण नाही अजून, काय नाही अजून.
प्रशासनाकडून जेवणाची, राहण्याची काय?
कोणाचीच राहण्याची सोय केली नाही, प्रश्नाने आला बी नाही, बघायच आले नाही.
सकाळपासून आतापर्यंत आले?
अजून कोणीच आलं नाही.
मग आता काय सरकारकडे काय मागणी आहे?
काय नाही अजून तर काय आमच्या पैसे काय झालं नाही. आमची आता काय आमची मागणी हा इथं आमचं झालेलं तेवढंच द्या भरपाई. माणसं.